महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता रील स्टार सूरज चव्हाणनं अभिनेता म्हणून पदार्पण केलं आहे. त्याचा पहिला चित्रपट झापुक झुपुक प्रदर्शित होऊन 6 दिवस झाले. 6 दिवसात झापुक झुपुक चित्रपटानं किती कलेक्शन केलं ते जाणून घेऊयात. सूरज चव्हाणचा झापुक झुपुक सिनेमानं पहिल्या दिवशी 24 लाख, दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारीही 24 लाख कमवले. तिसऱ्या दिवशी या सिनेमानं 19 लाख, चौथ्या दिवशी या चित्रपटानं 14 लाखांचा गल्ला जमवला. झापुक झुपुकनं पाचव्या दिवशी 17 लाख रुपये कमवले, पण सहाव्या दिवशी कलेक्शनमध्ये मोठी घट झाली. इंडस्ट्री ट्रॅकर सॅकनिल्कनं दिलेल्या वृत्तानुसार झापुक झुपुकनं सहाव्या दिवशी 9 लाख रुपये कमवले. आता या चित्रपटाचे वर्ल्ड वाईड एकूण कलेक्शन 1.19 कोटी रुपये झाले. झापुक झुपुकच्या तिकिटांचे दर मंगळवारी घटवण्यात आले होते. फक्त 99 रुपयांमध्ये तिकिटांची विक्री करण्यात आली. ही खास ऑफर फक्त एका दिवसासाठी होती. दरम्यान सूरजनं या चित्रपटासाठी प्रचंड मेहनत घेतली आहे, मात्र चित्रपटाला फार चांगला प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे केदार शिंदेंनी नाराजी व्यक्त केली आहे. तसंच चित्रपटाबद्दल नकारात्मकता पसरवणाऱ्यांचा समाचार घेतला. अनेक ठिकाणी झापुक झुपुकला प्रेक्षक मिळत नसल्याचं चित्र दिसतंय. थिएटर रिकामे असल्याचे फोटो आणि व्हिडिओही व्हायरल होत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.